नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. संध्याकाळचे 6:30 वाजलेत. तर जतची यात्रा चालू झाली आहे ना, तर दरवेळेस काय करतो, यात्रा चालू झाली की तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी जात असतो. तर ह्यावेळेस काय झाले, मी पण गेले लग्नाला, 2 दिवस मोडले, परत परी गेली सहलीला, त्यामुळं राहिलं. परला सोडून जायचं म्हणले की परी मग रडत बसते, त्यामुळं पण राहिलं. आता उद्या, आता 2-3 दिवसांनी परत ना यात्रा काय राहत नाही आणि आई का आलेलं नाहीत. संध्याकाळची वेळ आहे ना, मग आई म्हणाले आम्ही लगेच रिटर्न येणार आहे, तर त्यामुळं राहायचं काही नाही आहे. तर आई म्हणाले की मी 2-3 दिवसांनी जाणार आहे. तर जाताना आम्हाला ताईंना बघा आता काय करून यायचं काय झालं नाही. तर त्यावेळेस आता आई जेव्हा जाते त्यावेळेस भरपूर असं काय काय खायला करायचं आहे, ते सगळं घेऊन आई जातील. तर एक दिवस राहतील किंवा 2 दिवस राहणार काय
काय माहित?
नाही माहिती. तर आई म्हणाले की आज तुम्ही जाऊन या, मी 1-2 दिवसांनी जाणार आहे. तर लाडू वगैरे काय काय बनवायचं आहे, त्यामुळं संध्याकाळची वेळ आणि आईना थोडंसं नॉर्मल आणखी खोकला चालू झालाय, त्यामुळे काय रिस्क नको. दिवसभर बसायचं इतका हट्ट होता की आज बाबा जायचं म्हणजे जायचं. मळ्यातली एकतर कामं चालू झालेली आहेत, तर मी काय म्हटलं नाही तिला दिवसभर, पण ह्यांना आल्यानंतर परत ह्यांनी अचानक चला म्हटलं तर चला, तर पटकन रेडी झालो. घरातले आहे तेवढं सगळी कामं, आईसाठी खाणं पिणं सगळं करून मग निघालोय. तर चला अर्ध्या रस्त्यात आहे, जतची यात्रा एन्जॉय करू, तुमच्याशी पण शेअर करीन काय गोष्टी. एवढाच की इतकी कलकला असतोय, खूप कलकला. आणि काल पण अण्णा अक्काकडे जाऊन आलेत, आपली स्वरा आणि अण्णा कालच जाऊन आले ते यात्रेला. तर अण्णा म्हणजे अण्णांचं हे पहिलीच यात्रा होती ना जतची, तर अण्णा म्हणाले की फिरून फिरून पाय तर दुखायला लागले आणि बरेच अशी गर्दी. आणि जतची यात्रा म्हणले की नुसतं फुफाटा आणि धुरळा मातीचं इतकं ते प्रचंड असं असते. दुपारी संध्याकाळी पण असते, आम्हाला दरवेळेस दिसून येत नाही, दरवेळेस आम्ही मुक्कामाला जात असतो. पण ह्यावेळेस चला म्हणलं आता काय, गाडी पण आहे आणि आपली गंगू पण आहे, गंगू असल्यामुळे राहता येत नाही आणि ह्यांना सकाळी पण दारं धरायची आहेत. आणि सईपरीची काय शाळा नाही, तरी पण जाऊन माघारी यायचे लोक. नेहमीच्या रस्त्याने जातो ना जतला, त्या रस्त्याने आम्हाला माहितीच नव्हतं, बरंच असं खोदकाम काढलेलं होतं, रस्त्याचं काम चालू. तुम्हाला सांगते, अर्धा पाऊण तासाच्या रस्त्याला आम्हाला बरोबर 1.5 तास लागले. काही हरकत नाही, एवढंच की मुलांना थोडंसं बोर वाटतं सकाळची, म्हणजे सकाळपासून दमलेलं असतात. आणि विशेष म्हणजे हे पण दमलेले होते आपले, म्हणजे तुरीची मळणी वगैरे झाली होती, परत आपलं मकाचं दारं, परत पाईप तुटातुटीचं भरपूर असे प्रॉब्लेम होते मळ्यामध्ये. तर जतमध्ये जसं आम्ही आत प्रवेश घेतला इतकी गर्दी होती ना, जबरदस्त गर्दी. जतमध्ये येऊन पोचलोय, इतकी जबरदस्त गर्दी आहे ना, खूप गर्दी. एक तासाच्या रस्त्याला ना आम्हाला, एक तास कुठलं, अर्धा पाऊण तासाच्या रस्त्याला आम्हाला बरोबर 2 तास लागले. एवढ्या वेळात आम्ही सोलापुरात पोचलो असतो. रस्त्याचं काम चालू आहे माहितीच नाही आम्हाला, कारण की आता किती महिना 2 महिने झालं जतला आलोच नाही. अचानक म्हणजे मला वाटतं गेल्या महिन्यात आलेलो राजनीत जाताना, पण तेव्हा काम नव्हतं. भरपूर असं काम रस्त्याचं, अक्षरशः पोटातला ढवळून परलं उचमायला लागलं. हा बंद करा, लॉक करा की. तर पार्किंगला लावली आहे बघा गाडी, इकडं तिकडं लावण्यापेक्षा म्हटलं गर्दीमध्ये. आणि तिथं आमच्या ननंदबाई भाच्या सगळे वाट बघायला. तर असं इथे परत असं होतं की आम्हाला सोडून पाळण्यात बसायचं नाही. हा? चला पावती घ्या. चलो हो, 1.5 तास.
1.5 तास.
चला आता तुम्हाला यात्रा आणि गर्दी दाखवते आता बॅक कॅमेराने. <laughs> म्हणजे एक अर्धा 1 किलोमीटर असेल. मग गाडी कुठे लावणार? इतकी गर्दी आहे ना, ट्रॉफिक जाम आहे. तुम्हाला मी दाखवतेच. पावती घ्यायला लागले, पावती घेणं पण गरजेचं आहे. आणि पार्किंगसाठी बघा 70 रुपये म्हणतात. एरवी जागा अशी मोकळीच असेल, पण एवढ्या जागेचं पण बघा किती वसुली करून घेता येते. बरेच लांब पायी पायी चालत आलोय. तर 15-20 मिनिटानंतर ना आम्ही यल्लमाईच्या प्रवेशद्वाराजवळ आलेलो आहे. भरपूर अशी गर्दी होती, चालत येईपर्यंत सुद्धा इतकी दमछाक होत होती. मोठ्या गाड्या, छोट्या गाड्या, चालत येणारीची संख्या, वरून परत धुरळा, इतकं धुरळा होता ना ह्या यात्रेमध्ये. यात्रेच्या ठिकाणी आलेले आहेत. फोन लागतात का? आणि आता कसं नेटचा प्रॉब्लेम येणार, कारण की भरपूर लोक आणि नेट पण चालणार नाही. जतमध्ये माझी ननंद असते, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर घरी जाण्यापेक्षा, वेळ वाया घालण्यापेक्षा ताईंना आम्ही असं बोललेलो होतं की थेट तुम्ही यात्रेमध्ये या, आम्ही पण येऊ आणि दोघं एकत्र पोचल्यानंतर जे काय आपली खरेदी, देवदर्शन सगळं एकत्र करूया. तर हे बघा, थोडंसं यात्रेच्या बाहेर जे लोखंडी, जसं बघा लोखंडी कढई, तवा, शेतीचे अवजारे असं बरेच विकायला आलेले सामान होतं. जसं की बघा आपल्या दिवाळी जी कढई लागते, चुलीवरती ठेवायला जी लोखंडाची कढई असते, तर ह्या लोकांकडे चांगली मिळते. दुकानातल्यापेक्षा मला तर वाटतं यात्रेमध्ये एकदम क्वालिटी चांगली आणि खात्रीशीर लोखंड असं असतं. तर हे माझे आहेत <laughs> नंदेचे मिस्टर, तर आम्हाला घेण्यासाठी ह्याने थांबलेले होते, कारण बघा चुकामुक होण्याची शक्यता भरपूर असते. ननंदबाई, भाच्या भाचा सगळे एका बाजूला थांबलेत. आम्ही थोडंसं बाहेरच्या बाजूनं देवीचं दर्शन घ्यावं म्हटलं. आधी देवीचं दर्शन घेऊनच मग बाकीची यात्रा फिरायचं. सईला भीती वाटली, इथं गर्दीच काहीच नाही, यात्रा गेली की काय. पण सध्या लोक कसं करतात, तिथली लोक जी लांबची असतात दिवसा दर्शन घेऊन जातात, जी इथली लोकल असतात ना सरळ घरातली कामं आवरतात, खायला प्यायला यात्रा फिरायला निवांत येतात. तर चला आधी देवीचं दर्शन घेऊ, तिथून मग फिरायला चालू करू. तर हे अनुभव मागे आहेत. इतकी गर्दी आहे ना, एकदम आउटसाईडनं बाहेरनं मुखदर्शन घ्यायचं ठरवलं आम्ही. आणि ते जे मुक्कामाला वगैरे असतात ना, जोग जोगतिनी वगैरे परडीवाले, ते सगळे इथे ह्या बाजूला आहेत बघा. आणि थंडी काय एवढी नाही, अगदी नॉर्मल अशी थंडी आहे. आणि आपण वर्षातनं बऱ्याच वेळा आई यल्लमाईचं दर्शन घेत असतो, तर बाहेरनं घेऊया म्हटलं, कारण आपल्याला वापस पण जायचं आहे. आणि घेऊया आपण बाहेरच्याच बाजूनं दर्शन, अगदी व्यवस्थित असं दर्शन होतंय. बापरे, भरपूर असं ना गर्दी आहे तिथे. परवा आलं किती छान दर्शन झालं. आत्याही आत्ता आपण आत्याही आलतो तेव्हा किती छान दर्शन झालं. अरे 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 अरे, आ पोरी कुठे आहे त्या? अरे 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 अरे, चल. लय ट्रॅफिक म्हणजे इथं नाही, आपल्या इथं रस्ता चालू आहे.
रस्त्याचा आणि हे सुद्धा ट्रॅफिक होतं की आता.
इथं ट्रॅफिक लय होतं.
हा, बऱ्यापैकी ट्रॅफिक.
सातारा पाटील आलो ना इकडं, त्याच्यापर्यंत.
हा हा, चांद्रपाटील वर पर्यंत.
जत्रा जत्रा म्हटलं की ह्या शब्दामध्ये किती मोठा आनंद मावलेला आहे. बघा, माझ्या बच्चा एवढं मिरं सांगलेला असता शिकण्यासाठी, खास जत्रेसाठी आलेले. तुम्ही कितीही मॉलमध्ये फिरलं तर हा आनंद येणार नाही. जत्रेमध्ये जो फिरण्यात आनंद असतो ना, तो आनंद कशात नाही. लहान मुलांना तर बोलायला म्हणजे काय म्हणतात ते, माझी स्वरासुद्धा म्हणजे माझ्या भावाची मोठी मुलगीसुद्धा ह्या जतच्या यात्रेला येऊन गेली, कारण की अक्कासुद्धा जतच्या जवळच राहते ना वळसंगला यात्रेसाठी, म्हणून ती तिच्या आत्याच्या गावाला गेली. जशी सई आली ना तिच्या आत्याच्या गावाला, तर तिलाही यात्रा खूप अशी आवडली. तर ही यात्रा आहे बघा, यल्लमाई देवीची यात्रा आहे. कोणाला फोटोचा मोह आवरत नाही, तसं मला सुद्धा अजिबात आवरलेला नाही आहे. इतकी छान डेकोरेशन सजावट होती, खूप छान. यल्लमाईचं मंदिर कुठल्याही तुम्ही गावात जावा, एका ओढ्याच्या साईडला किंवा ओढ्यातच असतं, का माहिती देव जाणो. आणि यल्लमाईचं मंदिर दिसायला इतकं छोटं असतं, पण कीर्ती इतकी महान असते ना. आणि ही जतची जी यल्लमाई देवी आहे ना, अगदी जागृत नवसाला पावणारी देवी आहे. तर बरेच ठिकाणचे म्हणजे दूरदूरवरून भाविक येत असतात. तर पहिल्या दिवसापासून बरेच असं नैवेद्याचे प्रकार आहे, 2-3 दिवस असतात. भाजी भाकरीचा असतो, परत मांसाहारीचा पण असतो, परत पुरणपोळीचा पण असतो. तर काही काही लोक तरी बघा तुम्हाला म्हणजे असं बाजूला ना असं टेंट टाकून राहिलेले असतात, जसं की पालं टाकून म्हणतो आपण. तर भांडी कुंडी बरंच आणतात आणि त्यांना नैवेद्य करणे वगैरे असं म्हणजे दुरून येऊन होत नाही. मग त्याचपेक्षा ते काय करतात, मुक्कामाला येतात, येथे स्वयंपाक करतात, देवाला नैवेद्य दाखवतात, 1-2 दिवस राहतात. बघा, अगदी छान छान मोठ्या मोठ्या शहरातून आले लोकसुद्धा खूप छान याच्यामध्ये मिक्स होतात आणि यात्रेचा आनंद घेतात. तर हे बघायला खूप भारी वाटते. इथेच खायचं, इथंच राहायचं, सकाळी उठले की देवीच्या आरतीला जायचं. आणि देवीचं म्हणजे मंदिर का लहान असते ते सांगते तुम्हाला. तर यल्लामाई ना अजिबात आता बघा, जसं इतकी मोठी यात्रा भरते ना, जसं सोलापूरचा गड्डा, आता कोणाला माहिती आहे की नाही माहीत नाही, <laughs> आम्ही तर गड्डाच म्हणतो, सिद्धेश्वर देवाची यात्रा भरते. तर ही यल्लामाईची यात्रा आहे ना, तर नणंद म्हणजे आमच्या नणंदबाईला असं वाटलं किती मोठी यात्रा असते आणि अजिबात बांधकाम करता येत नाही. आणि हे लोकं काय केले, साईड साईडनं थोडं थोडं काहीतरी भिंती वगैरे वाढलेत. त्यामुळे जर देवीचा जो शो आहे ना, जी म्हणजे देवीचं पटांगण जे नॅचरल लुक होता, खरंच ह्या लोकांनी घालवले बरं का. ठिकठिकाणी काहीतरी काही भिंती अर्धवट बांधून ठेवलेल्या आहेत, पण ह्या देवीला अजिबात ना मोठं मंदिर बांधूच देत नाही आहे. ही छोटीच मंदिर असते. मी बऱ्याच गावात बघितलेलं आहे यल्लमाईचं. जसं की बघा, आमच्या इकडच्यापेक्षा, माझ्या माहेरच्या इकडच्यापेक्षा इकडच्या म्हणजे ह्याच्यामध्ये बघा, सांगली जिल्ह्याकडे बरंच मी मंदिर बघितले. जसं की बघा, कवठ्याला जाताना कोकळे म्हणून एक गाव जातं. जसं की बघा, परत आमची जतची यल्लामाई म्हणा, तर आमच्या इथे मेडशिंगीत पण एक यल्लामाई आहे, वड्याच्या काठीचं आहे, म्हणजे थोडंसं वड्यातच आहे म्हटलं तर चालेल. ह्या सगळ्या छोट्या छोट्या देवी आहेत. तर काहीतरी असेल ना महत्त्व. यात्रेमध्ये कुठली गोष्ट मिळत नाही, यात्रेमध्ये सगळीच गोष्ट मिळते, आठवडी बाजारापेक्षा जास्त.
इतकं मनमोहक दृश्य, इतक्या म्हणजे छान छान वस्तू असतात. जेव्हा परी लहान होती ना, सई मला म्हणजे सई पण पिडले, सईपेक्षा जास्त परी इतकी पिडली ना, जेव्हा मी बघत होते ना मला सारखं आठवायचं परी किती हट्ट करायची. आता काहीच करत नाही. यात्रेला आलं का नाही पॉपकॉर्न आणि म्हातारचे केस खाल्ल्याशिवाय यात्रा पूर्ण होत नाही. बरेच असे ना फुलांचे तोरण, माळा, जास्त महाग पण नाही आणि स्वस्त पण आहे. मला काही इतकं महाग यात्रा वाटली नाही, बऱ्यापैकी यात्रा होती. जे काय वस्तूला हात लावत होते ना माझ्या ननंदबाई, कुठलीच वस्तू ना खरेदी करायला गेल्यानंतर म्हणजे त्यांनीच सगळं खरेदी करत होते, त्यामुळं मला थोडं लाजल्यासारखंच होत होतं की फक्त बघा माझ्यासाठी एक दोन गोष्टी घेतल्यात आणि त्यांच्या भाच्यासाठी त्यांनी बरंच काय काय घेतलेलं आहे. म्हटलं चला उगाच जास्ती खर्चात पाडायला नको, परत आम्हाला पाण्यात वगैरे बसायचं होतं. मुलांचा आनंद बघा, एखाद्या वेळेस मला वस्तू घेऊ नको आई, सईचं एक इतका हट्ट असायचं ना, एकूण एक सगळ्या पाण्यात बसते बाई, इतके म्हणजे सई आणि माझ्या दोन भाच्या इतकं जबरदस्त ते लोक म्हणजे घट्ट आहेत ना. मला एक माझा एक वैयक्तिक प्रश्न आहे, 150-200 रुपये द्यायचं ह्या पाण्यात बसायला आणि जीव मुठीत घेऊन बसायचं, कुठल्या देवानं सांगितलं आहे. पण मी पण बसले नाही इलाजाने, कारण बघा मुलं असतात ना तर हे पण बसत नाही, ताई पण, हे दोघं जे बहीण भाऊ आहेत ना इतके भित्रे आहेत ना <laughs> दोघं पण अजिबात बसत नाहीत. एक वेळेस आमचं सामान सांभाळत बसते, आमचं तिकीट काढतील, पण दोघं काय वरती येत नाहीत. अजून माझ्या नंदेचे मिस्टर मात्र फुल सपोर्ट असतं, त्यांना मी बोललेले आपण बसूया दोघं, मी पण एकटी नाही इतक्या मुलांना मी सांभाळू शकत नाही. तसं सई आणि माझ्या भाच्या धरू शकतात, पण शेवटी मुलं असतात, अल्लड असतात, त्यांना काय माहिती भीती कसं वाटत नाही, देव जाणो. आणि परी असते ना, परी थोडीशी भीते, पण तिला बसतानाच मी असं स्ट्रॉंग केलेले आहे, काही होत नाही. मला तर असं ना एकदम पोटात इतकं वारं येतं ना, फक्त ते समोर ते दिलेले पैसेच आठवतं, कुठला <laughs> पैसे देऊन अगदी म्हणजे भीतीदायक वातावरण असतं. पण वरून छान दिसतं यात्रा, खूप मोठी अशी यात्रा आहे जतची. तर अशी यात्रा भरणं म्हणजे किती त्याला म्हणजे व्यवस्था असेल, किती दिवस आधी तयारी करत असतील. जसं की बघा हे दुकानदारांना जागा मोजून देणे, बरेच असं म्हणजे शिस्तबद्ध यात्रा होती, कुठं गोंधळ नाही काही नाही. आणि यात्रा म्हणले की भोंगा, त्या भोंग्याचा आवाज इतकं असतो ना, मोठे मुलं छोटे मुलं ते भोंगे काय वाजवतात मला हेच कळत नाही. आणि भोंग्याशिवाय यात्रा पण वाटत नाही. आणि बरेच असे छान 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 गाण्यांचं पण आवाज, पण एक प्रकारचं किलकिलाट मला ते सहनच होई नव्हतं, कारण की बरेच दिवस 4-5 दिवस लगातार झोप नाही काय नाही, दिवसभर कामाचा एकतरी दगदग. परत येताना रस्त्याने ते जातानाच आम्हाला ना खडखड रस्ता होता, येताना मात्र आम्ही रस्ता बदललो, पण गोंगाट असतो, एक मजा पण छान वाटत होती. दिवसभराचा जो कंटाळा असतो ना तो कंटाळा माझा खरंच येताना निघून गेला. 12 महिने आपल्याला काम असतं बघा, काम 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 करायच्या नादात जो आनंद असतो ना ते आनंद घेण्याचा प्रयत्न आपण करतच नाही. खरंच सांगते, कधी कधी ना माणसाने अशी यात्रा, छोटी छोटी गावं, देवदर्शनासाठी जरूर जावावं, मला तर असं वाटते. बरंच ताई म्हणते की तुला कंटाळा येत नाही का? खरं सांगू का, खूप कंटाळा येतो. मी पण हाडामासाचा माणूस आहे ना, बरंच येतो. मला तर भरपूर असं दुखणं आहे, पण त्या दुखण्याला मी अगदी झडकून टाकलेलं आहे. बरंच दुखतं, काही दुखत नाही असं काही नाही.
पण आपल्याला ना आपल्या मुलांसमोर एक छान आदर्श ठेवायचा असेल, कसं आहे शेवटी बघा, आपण जे करतो तेच मुलं करायला बघतात ना, त्यामुळं. आणि हे बघा माझ्यासोबत <laughs> माझी भाची बसलेली आहे श्रुतिका, आणि परीला मी घेऊन बसलेला आहे. आणि वरून बघा किती मनमोहक दृश्य आहे. कधी हे सगळे अरेंजमेंट केले असतील यात्रा कमिटीवाले, खरेच ह्यांना मानायला पाहिजे. हे का ना 1-2 महिन्याचं डोकं नाही आहे, हे 5-6 महिने आधीच सगळ्यांना हे यात्रा कमिटीवाले ह्याची व्यवस्था करत असणार आहे. तेव्हा हे अगदी व्यवस्थित असं आपली यात्रा भरलेली आहे. बघा लाईन ते लाईन शिर असे सगळे प्रकारचे दुकानं आहेत. ते बघा आकाश पाळणा चालू झालेला आहे. मला इतकी भीती पण वाटत होती, जरी मला भीती वाटत होती पण मी भीती दाखवली नाही, कारण की माझं बच्चा लहान आहे ना, मी जर भिलं तर माझं बारकं भिल की मी म्हणायची परला अगं परी आनंद घे आनंद, असं समज की आपण पक्षी आहे आणि आपण उडायचं तरी कधी पैसे देऊन उडावं लागतंय आपल्याला, कारण की आपल्याला पंखच नाही आहेत. बरं झालं देवाने माणसाला पंख दिले नाहीत, पंख नसताना सुद्धा माणसं हवेत उडतात अगदी. <laughs> बरोबर आहे ना. हे बघा वरून छान असं पूर्ण जत सिटी दिसते. बरेच असे पाळणे आलेले. एवढ्यावरती मुलांचं भागलं नाही, त्यांना ना ह्या ड्रॅगनमध्ये बसायचं होतं. ड्रॅगनमध्ये पण बसायला काय नाही, इतकी नाही भीती वाटत, पण ते एकदम ना झोक गेल्यासारखं वाटतं. इथे विचार चालू आहे कोण कोण बसताय कोण कोण नाही. दामचं असं आमचं म्हणणं होतं की मामी बसायलाच पाहिजे, हे एक चेष्टेचाच विषय झालं होतं. कुठे जरी चाललो की मामी असायलाच पाहिजे. तर यात्रेमध्ये माझे गोड सबस्क्रायबर मला भेटलेले होते. आता बघा मी पण खूप घाईत होती ह्या इथं ड्रॅगनमध्ये बसताना लगेच आमचा नंबर पण आलेला आणि फक्त त्या ताई होते ना, ताई तुम्ही युट्यूबर का <laughs> एवढंच विचारलं. मग मला पण एवढं म्हणजे आता तुम्ही जर मला जास्त रिस्पॉन्स नाही दिला तर मग मी कसं देऊ. मला वाटलं म्हणजे म्हणजे माझं सबस्क्राईब असेल तर त्यांना छान छान बोलावं, पण ते पण घाईत मी पण घाईत. पण मला खूप छान मनाला शांत म्हणजे म्हणजे एकदम भारी वाटलं की चला एवढ्या मोठ्या यात्रेमध्ये बरेच लोकसंख्या होती. अक्षरशः ना इतकी थंडी होती, त्या थंडीत सुद्धा जागा नव्हती, गरम हवा येत होती, इतकं कोंडलं होतं. तर छान वाटलं माझे सबस्क्रायबर मला भेटले होते. एवढंच की त्यांना जास्त मला बोलायला आलं नाही. परत कधी असा योग आला ना खरंच आपण भरपूर अशा गप्पा मारूया. तर ह्याच ड्रॅगनमध्ये ते बसलेले आहेत, पण मला आता काय माझ्या मागं दिसत नाहीत. शक्यतो ते माझ्या मागंच बसलेल्या होत्या, दोन लेडीज होत्या. सगळ्या बच्चा कंपनीचं सगळ्यांना म्हणजे सांभाळून घेणं हे माझं काम. खाली मात्र दोघं बहीण भाऊ आमचे फोटो काढण्यात मात्र मग्न होते. हे बघा कोण तर भेते का, सईच्या तर तोंडावर कसलीच भीती नाही. एक वेळेस परी दबकून दबकून तर बसली होती, पण परी नाही. आणि परीसाठी आणि बाकीच्या सगळ्यासाठीच मला हसणं आणि आनंद घेणं हे गरजेचंच होतं. अशा प्रकारची जतची यात्रा खूप मोठी भरते. तर बरंच काय काय खरेदी केलेलं आहे ते तुम्हाला दाखवायचं आहे आणि ते मी तुम्हाला दाखवणारच आहे.
तसं जर बघायला गेलं तर यात्रेत तर काय खाऊ नये, पण आता ज्यांचे स्टॉल आहेत त्यांचा धंदा तर व्हायला पाहिजे ना. आता ते धंद्यासाठी त्यांनी बसलेलं असतं, त्यांची पोटं पण भरला पाहिजे, त्यांच्या जागेचं भाडं वगैरे त्यांना पण बरं द्यायचं असते. तर तसं म्हणायला गेलं तर मुलांना ना खरंच यात्रेतलं खायला लय आवडते. तर माझं ह्यांचं आणि माझ्या ताईंचं म्हणणं होतं की घरी जाऊन जेवूया, कारण की ताई असंही स्वयंपाक केल्या होत्या. आमच्या ताईंचं एक तुम्हाला वैशिष्ट्य सांगते, तर आमच्या ताईंना बाहेरचं कसलंच आवडत नाही. मी तर पहिल्यांदाच असं बघितलं बघा, कोण तर कधी तर माणसाने खावावं, नाही असं नाही, कोणाला आवडत नाही पण थोडं तरी खावावं. पण आमच्या ताई इतक्या कट्टर आहेत ना, बाहेरचं बिलकुल काही खात नाहीत. पण आमच्या सानूबाई आणि साईबाई हे बघा, काय तर खायचं म्हणजे खायचं, पण जाताना काय तर खाऊन जायचंच. तर मी पण काय नाही मागवले. परी ना सेम माझ्यासारखी काय नकोच आई घ्यायला म्हणत होती, कारण की बघा तिला फरक कळतंय. जे बाहेर आपण खातो ना दुसरीकडनं, त्याच्यामध्ये आणि यात्रेमध्ये खरंच फरक आहे, खरंच फरक आहे. मी टेस्ट करून बघितले, काही चव नव्हती, फक्त पैशाला भरती होती. जे बाहेर मिळतं ना एक प्लेट किती रुपयाला मिळेल तेवढं, त्याच्या डब्बल मात्र इथं भाव आकारला गेलेला होता. जबरदस्ती परला कोबी मंचुरियन दिलेलं होतं. हे सगळे नूडल्स इतकं आवडीने ना, आजकालची मुलं कॉलेजचे असतात का, पटकन पहिला फोटो काढायचा आणि मैत्रिणींना शेअर करायचं. भारी वाटते त्या लोकांना, शेवटी त्यांचा आनंद त्यांनाच माहिती ना. हे बघा, रात्रीचे 12 वाजलेले होते. 12 वाजलं तरी इतकी गर्दी होती. लांब लांबचे लोक अक्षरशः ट्रॅक्टर, टेम्पो जे काही मिळेल त्या वाहनाने यात्रेला आले. जसं की बघा ग्रुप ग्रुप करून एका एका गावातले 20-20 30-30 असे लोक. बघा जसा जास्त शेतकरी आहे ना, शेतकरीसारखा खर्च कोण करत नाही. शेतकरी मात्र यात्रा अजिबात चुकवत नाही. त्यांना वर्षातून एकदाच अशी एक यात्रा, एक अशी गोष्ट आहे ना, तिथे सगळं मिळतं. अक्षरशः भांड्याच्या राखपासून ते तुम्हाला जे जे नवीन प्रकार, जसं की बघा हे काटवट म्हणा, पोळपाट. काटवट तर अगदी ना म्हणजे कुठं दिसायलाच नाही आहे खरं. काटवटीमध्ये भाकरी खूप छान होतात. माझ्या आईकडे अजूनपर्यंत काटवट होती, पण आताच्या काटवटीमध्ये पण बरेच प्रकार आहेत ना, लाकूड व्यवस्थित वापरत नाही, लगेच चिरून जातं, देताना महाग देतात. पण काटवट हा प्रकार खरंच खूप छान होता. तर ह्या बाजूला आले फक्त इथे ना आपलं प्रसादाचं होतं, जसं की बघा चुरमुरे, भडंग, परत गोडी शेव, परत तुपातलं पेढे. आमच्या भाऊंचं एक म्हणणं बघा, आम्ही आता मला वाटतं मी 14 वर्ष झाले ह्या यात्रेला येते, मला जसं लग्न झाले, सई वर्षाची होती तर तेव्हासुद्धा मी एवढ्या छोट्याशा भावाला मी यात्रेला आणत होते, पण येत होतो. तेव्हापासून बघते पंढरपूरचं त्यांचं एक आहे बघा खंडागळे म्हणून, म्हणजे स्टॉल आहे त्यांचा. तिथल्याशिवाय त्यांनी कुठंच म्हणजे प्रसाद म्हणा, तुपातले गुलाबजामुन म्हणा, अजिबात भाऊ घेत नाही. त्यांना पण घेतात, आम्हाला पण घेतो आणि सरळ आपल्या घरी निघतोय. तर हे बघा म्हातारीचे केस, म्हातारीचे केस खाल्ल्याशिवाय परी म्हणली जायचंच नाही. शेवटी तिला आईस्क्रीम खायचं होतं. ते तुम्ही तिला काही नका देऊ, आईस्क्रीम द्या. आईस्क्रीम दिलं तर तिला इतकी खुश होते ना, बरंच खुश. तर घरी यायला आम्हाला खूप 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 उशीर झाला. सानूची रांगोळी मला खूप आवडली. घरी आल्यानंतर फक्त ह्यांचा एकच काला होता की पटकन निघायचं.
8 वाजता यात्रेमध्ये घुसलेलो होतो. सईनं असं घड्याळ लावलेलं आहे, किती वाजेपर्यंत फिरू. घरी यायला बघा बरोबर 11:45, 12 वाजले आणि आता जेवायला घरी आलेलो आहे. तर मी काय असं काय जास्त काय नाश्ता तिथं खाल्ला नाही. परीच्या थोडं एक दोन चार कोबी मंचुरियन खाल्ले असेल. तर ताईनं स्वयंपाक करून ठेवलेला होता. राहा म्हणून लागले पण अजिबात राहणार नाही. थोडंफार पटपट खाऊन निघायचं आहे. तर सगळे तयार व्हायला गेलेले आहे.
ताईंना स्वयंपाक करून ठेवलेला होता. मी बोललेली आपण सगळेजण मिळून एकत्र जेवूया, पण ताई म्हणाले की तुम्हाला एकतर तुम्ही राहत पण नाही, राहा राहा म्हणून त्यांचा कालवा चालू होता. तसं बघायला रात्रीचे 12 12:30 वाजले होते. तसं चुकीचं होतं निघायला, पण नकोच. उद्या आपल्या जमिनीची वटभरण, परत मला नैवेद्य वगैरे दाखवायचा, आईंना पण आपल्या खूप लोड होते, त्यामुळे ना राहायचं काही विषय आला नाही. ताईनं भावासाठी नॉनव्हेज बनवून ठेवलेलं होतं, तर आधी ह्यांना ताटं वगैरे करून दिली. परिसय जेवायला नकोच म्हणत होते, पण जबरदस्ती बसवलेलं होतं. आणि आमच्यानंतर ताई हे जेवते म्हणाले, कारण की बघा सगळेजण मिळून जेवायला बसलो तर परत आम्हाला निघायला खूप उशीर होईल. हे बघा अगदी दिवसा अगदी दिवसा गप्पा मारायला बसल्यासारखं बसलो टवटवीत अगदी. तर एक 5 मिनटं बसलोय, त्याच्यावरती काय जास्ती नाही. आणि तेथून मग निघायचं म्हटलं. हे बघा सगळे अगदी फ्रेश फ्रेश आहेत यात्रा फिरून. सईपरीची इच्छा होती आत्याच्या घरी राहायचं, पण आईलाच आहे ना, दरवर्षी आम्ही राहत होतो, कारण की छोट्या गाडीवर येत होतो, त्यामुळे आम्हाला 100% मुक्काम करावाच लागत होतं. आता कसं मोठी गाडी पण आहे, त्यामुळे राहायचं काय प्रश्न येत नाही. आणि बऱ्याच अशा अडचणी आपल्या तुरी पण वाळवायची आहे, तसंच बाहेर पण ठेवून आलेलो. त्यांना पण बरीच शेतातली कामं होती. यात्रा केली हेच महत्त्वाचं म्हणायचं, आपली यात्रा चुकली नाही हे एक मनाला, आपल्या मनाला शांती.
घरी आल्या आल्या पटपट जेवलो, तसं निघालो. आणि कसं आम्हीच जेवलोय आणि एकतर गडबड होती म्हणून आमचं झाल्यानंतर ताई हे सगळे निवांत जेवतोय म्हटले, कारण की बघा रात्रीची वेळ आहे, भरपूर असं राहा म्हणत होते. आईचा पण फोन आलता राहा, पण नकोच, उद्या वेळ अमावस्या असल्यामुळं ना बरीच असं सकाळचं स्वयंपाक कामं, परत आपले तुरीसुद्धा ना तिथं सगळं तसंच ठेवून आलेलं आहे आपण पोरांच्या हट्टापायी. आणि छान यात्रा झाली. परीबाई तर पडली बाई आडवी. <laughs> सई पण आता झोपेल. झोप सांगतो पण जागरण जागरण 4 दिवस झालं जागरण, रात्री पण जागरण झाले, झोप का व्यवस्थित होईना.
हा व्हिडिओ आहे वेळ अमावस्यानंतरचा. आणि आई जायचं होते ना जतला, तर मी तुम्हाला बोलले होते ना वेळ अमावस्या दिवशी कंटाळा खूप आलेला, तरी रव्याचे लाडू बनवले तर साईंची खूप मदत झाली. माझं सगळं आवरस तर आईने रवा भाजून घेतला, त्याच्यानंतर मी पाक लाडू वळणे हे केलं. दुसऱ्या दिवशी बघा तर अशा लाठी वड्या केला, तर ह्याला ना तीळ, खोबरं, परत भरपूर असं लसूण, कोथिंबीर, मीठ, थोडेसे खडे मसाले बारीक करून घ्यायचं आणि आपलं
घरगुती काळा मसाला, लाल तिखट घालून ना, तर बेसन आणि गव्हाचं पीठ मळून हे लाटून करायचं असतं. मी बऱ्याच वेळा ह्याची रेसिपी टाकलेलं आहे, पण तुम्हाला मी परत ही रेसिपी परत दाखवेल. खूप असं गडबड झालं, आईंना पण जतला लवकर जायचं होतं आणि ताईंसाठी हे बघा गहू पण काढायचं होतं, प्लस परत आपल्या तुरी आहेत ना ते पण वाळवायचं काम चालू होतं. तर एकाच वेळी बरेच अशी कामं चालू होती, त्यामुळं रेसिपी दाखवायचं काय जमलं नाही. पण तुम्हाला मी 100% लाटीवडीची रेसिपी मी तुम्हाला परत दाखवणारच आहे. चला म्हटलं तर केलेलं तर लाटीवडे दाखवावं. तर बरंच गडबड, हे पण मळ्यातनं दारावरनं आलेले, ह्यांना पण आराम करायला धड जेवायला पण नीट मिळालं नाही. सईपरी पण नेमकं शाळेतनं यायला, आजी जायला, पण दोघेही पोरी अजिबात आजीच्या मागं काय लागले नाहीत. हे एक बरं आहे. आजी आपल्या चालले लेकीकडे, आजी मात्र खूप खुश होती. खूप खुश म्हणजे कुठली आई लेकीकडे जाताना <laughs> खुश नसणार आहे, तसं आमची आजीसुद्धा लकी कुठेही जाता उगी मागे लागतो, त्याला काढावं लागतं बाजूला, अजिबात रस्त्यातनं सरकत नाही. तर बघा सईपरीचं एक कौतुक म्हणजे काय वाटतंय, चला आजीला इकडे तिकडे जाता येत नाही, आपण इकडे तिकडे जातोय, आजीला कधीतरी थोडंसं वेगळा दिवस पाहिजेच ना. तर आजी जास्त बाहेर पडत नाही, जास्तीत जास्त ताईंकडेच जास्त राहतात, नाहीतर एरवी आई कुठेच राहत नाही. तर चला आजीबाई एकदाच चालले त्यांच्या लेकीकडे. तर असा आमचा ना यात्रेचा रुटीन होता. परत ताईंकडे जायचं, जे काही साहित्य बनवायचं होतं ते अशा प्रकारचं रुटीन. कसं वाटलं तुम्हाला हे मात्र कमेंट बॉक्समध्ये.